मग तू आलास तो
अन्वेष इकडे.
आपल्या डोक्याला हे नाही होत,
का का रे बा?
सण नाही होत.
म्हणजे सण, अरे सणाना अजून शिमगा विमगा किती लांब आहे काय?
अरे सण मध्ये म्हणा डोका मॅट होतो.
मॅट होतो म्हणजे अर्धा असा आणि अर्धा असा होतो, म्हणजे अर्धा डोका दुखतो काय तुझा?
अरे अक्का दुखतो हा. अहो काय बुवा तुम्ही पण आव ना खरोखर.
अरे मॅट म्हणजे मला मला वाटला तो जो कबड्डी बड्डी खेळतात त्यातला मॅट का काय, सॉरी. बरा बरा झाला तो, म्हणजे तिकडने एकटा झाला चालत.
माझ्या भावाच्या पोरग्या आणून सोडला नाही तो मला खाली म्हणता सोडला.
कुठं आहे तो? दिसत नाही बा. खाली मग इथनं येऊ नको ज आहे ज.
कोण काय त्यांचा बापूस मी बसला इथे.
अरे बापूस तू ठीक आहे, अरे पण हा रस्ता काय चांगला आहे काय?
असं चांगला आहे नाही आहे.
काय नाही
अरे आपली ओळ म्हणजे आपला आज म्हणजे भिकारी म्हणजे भिकारी म्हणजे काही करून करू शकत नाही.
हा रस्ता?
मग
अरे बाबा जास्त हे करीत जाऊ नको.
काय सांगून तरी सांगा ना,
अरे मग मी तुला सांगितलं, आणि मग तेव्हा मी तुला सांगितला आलास तिकडनं, म्हणून जा आज दिसताय.
म्हणून बरा झाला दिसताय
पण तू खरोखर मला सांग तुला वरनं कॅनल मला एक उडी टाकून आलास का असा लिफ्टने आलास?
हा, मला पण ऐकायचं आहे काय ते स्टोरी.
नाही. ओढणा खाली हिपोरा घे जरा खाली.
हा,
अरे पण तू मला सांग, तू आता मला सांग, तू डॉक्टर काय ऍडमिट केलेले
चल चल हिमदेव.
स्टोरी सांगा काय ती तुमची?
काय रे? अरे बाबा राजा मी नाही, अरे बाबा इमल नाही आता सध्या, इमलचा
अरे हिमदेव आहे
खात नाहीत ते,
जमाना गेला तो.
काय नाही हो, माझी भावकी तर मी व्हायला मारेन भावकीला.
खात नाही.
काहीच नाही भाव.
गावची तेवढीच आहे.
अरे राजा अरे तुझ्या मी पाया पडता मधल्या
अहो माझ्या पाय पण नको.
नाही,
पान देव काय,
हा
पण तू मग एक पान काढतोस बरोबर.
पान देव काय,
आता आपण तू तू भावकी भावकी भावकीत कंदाल नको म्हणून आपला पान काढ.
पान देव,
पण मला एक तू सांग राजा, राजाचा नाव येतो त्याला, तो राजा तो का तुला एवढा हे करतो रे?
पान देव काय?
काय खाऊन खाणार
राजा नव मी मी पान खाईन तो मला राजा तो का तू एवढा तुला हे? तर राजा आपला
आता तुम्ही वाडीचा बुवा म्हणून
पुढे काय ते का?
हो तो राजा तुमच्यावर एवढा हे काय
काय?
तो राजा तो रघुदा आमचा असा, तो रघुदा म्हणजे काय असतं एवढा ना मला तर लाज वाटायला लागली राजा. सॉरी म्हणताय ना, आम्ही कुणालाही ह्याच्यामध्ये अपशब्द देखील बोलत नाही, मी अतिशय शुद्ध बोलतो.
अरे तुम्ही बुवा. अरे अरे राणींच्या नु गाण्याचे शिव्या देताना काय ओव्या करता?
अरे नाही मी तू
हा, हा डबल बारी आहे
आज डबल वारी आहे.
सुतार बंधावर.
हो डबल आहे भजनात भजनात आहे भजनात बुवा आपल्याला.
जायचं काय, जायचं काय? हा,
अरे त्याचा बा मॅट होताय,
जायचं काय?
त्याचा मॅट तुझा मॅट होताय आता तूच बोललास माझा मॅट होताय.
अरे काय मॅट होताय?
हा डोका मॅट
हा काय तुम्हाला वाटलं काय खाणं का वरून?
मला हे झालाय जरा, जायला एकटाच अडकल्यासारखा वाटला.
अडकलं बाबा.
मग पाहिजे.
ए पिंट्या, हा मुसाळ आणला इकडं
हा?
मुसाळ.
अरे पण तू चांदी केसांवर लावला रे, एकमेव पुळेकर भाऊ की आपल्या तूच आहे चांदी, डोक्यावर चांदी.
बाकी
पण माझ्या अजून डोक्याचं केस गेलेलंच नाही.
अरे पण चांदी लावली आहेस ना, ही काय कमी चांदी आहे काय? हा केवढा हा पडलाय कुणावर फार का तुझ्या चांदी मुलं.
मग तुमचं का नाही हे झालं?
नाही नाही, अरे मी आता असा मला सांग, आता माझा
ते दात
तुझ्या बहिणा आता नवीन टाकत तुम्हाला.
सोलावा सरलाय बाबा, सोलावा झालाय.
दात तोडून यायला लागले.
हा पान आहे
पोरगी कुठे असली बघायला
आता तुम्हाला बोलला ना तर बाबू आपलं ते होत नाही.
नाही, जड नको रे. अरे बा
आणि हलका पण होऊ
येऊन काम तीन बीस देणार.
नको. आपला हा साधा आहे ना, टाकू टुकू टाकू टुकू काय काय ग
त्यातला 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 ए ए राजा, त्यातलाच काम आहे टाकू टुकूचा. येत असेल तर चल, मी गाडीवर नेन, गाडीवर आणीन, तुला काही चालायचं नाही काय नाही, तुझं पाय शाबूत ठेवीन आणि तुला शाबूत इथपर्यंत आणून देईन.
नको नको.
तू इथं इथनं नेन, तिथनं आणीन, तिथं येईन, इथं ठेवीन.
आणि गाडीच्या वरनं खाली गेला की
गाडीच्या वरनं कसं असेल, आम्ही तिघे जण हाव, त्याच्यात तुला दोघं जण म्हणजे अरे दोघात नाही, तुला तिसरा आहे, तू तिघची आपण जाव.
नको रे बाबा.
अरे बाबा इथं बघ, हा मामाच्या गावाला जायचं माझ्या, हा मामाचा गाव आहे ना माझा, हा मामाचा गाव.
अरे बाबा, मला घरात किती काम आहे माहिती आहे.
अरे तुझी घरातली कामं तिथं आहेत, तू काय घरात काय काय करतोस हे करतोस,
माझी कोंबडी आहे, पाणी भरायला,
अरे त्याचा काय तू, अरे तू अंडी उचलाय, तू कुठे थांबणार आहे?
अरे माझं पाणी भरायला असतो.
पाणी काय किती संध्याकाळी पाणी भरशील?
भाऊजी काय भाऊजी
हा चालू दे.
काय चाललं काय बघितला ना आपण आता बोला नाही.
काय अरे ते भाऊ तुमच्या तुम्ही माझ्याकडे फक्त बोला, तुम्ही यांच्याकडे बोलता, माझ्याकडे बोला नाही.
हे इकडं फोटो काय आहे.
अरे फोटो तुझा, अरे तू आवडतोय राजा रघुदा, तू एकमेव असा माणूस आहेस ना या गावात, तुझ्याशिवाय अख्ख्या गावात फाटा कोण फोडीत नाही. पहिले तुला फा रघुदा फाटी, रघुदा फाटी, अरे तुझी फाटी लोका फोडायसाठी म्हणजे तुझी नव, लोकांची तू एवढी फाटी फोडून दिलीस ना आतापर्यंत, लोकांचा नाही फोड, माझ्याकडे तू एक दिवस पण आलास नाही रे बाबा.
हा
एक जण एकदा तरी ये.
अरे काय चौथा मरत नाही.
अरे मी मी मा अरे मी अरे बाबा पोरा बाळांच्या अजून मला बघायचं आहे, हे सगळं मला हेच बघायचं आहे राजा.
हं.
आणि तू एवढ्यावर मला जो तू पाठवा निघाला
अरे बाबा तुला नाही पाठवत मला फोटो
नको बाबा, तुझे अजून बरंच काय काय कोंबड्यांची कवटा बघायची, मग त्या बाकीच्या हे आहेत ते आणखीन करायचे, पाणी भरायचं आहे. मग तू राजामध्ये येशील,
माझा राजापती
एक राजाचं कपडं घालायला येतो तुला.
नको रे बाबा.
हम्म.
मग अरे तू ये हे बघ, एकदा सगळ्या
तंबाखू मिळला
नाही तंबाखू बिंबाखू खात नाही, आता बंद केला. तू सांगितलंस ना त्या दिवशी सांगितलंस मला तंबाखू खायचा नाही, कॅन्सर होतो.
मग काय माती खाता?
आपण रिव्हल मध्ये सगळा काय खातो? रिव्हल म्हणजे
मग तुम्ही पाणी पिता तर तुम्हाला लेव लेवल नाही का फुटन?
लेवल कुणाचा आपलं जठर बटर तुमचं खराब झाले तसं तुम्ही मला सांगितलं.
आमचं व्हायचं आता आता आमचं वय काय झाले?
मग आता तू कामाला जातोस, किती पगार आहे रे इकडं? इथं कामा कुठं तरी जातोस ना मग मग बाहेर जाय
हड कामा नाही कुठं. मग त्या पवारांना आंघोळ घालायला लागते ना
किती वेळा?
माणसाला. आंघोळ किती वेळ
नाही दिवसात नाही एकदा घालतोस ना मग का असा महिन्याभरात कधी काय जातोस होतो होतो ना.
काय नियमित चाललंय माझा.
हम्म मग आता तोच काम आहे ना काय गावात काय काय असू दे बिचाऱ्याला चांगला करताय का तो कुठे मरुडे सगळा ते.
मग मग पण त्या पवारांनी मला केली नाही ना.
हम्म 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 हम्म
तुम्ही साधे पवार म्हणजे आता हिंदीत भाषण साधे पवारांनी माझ्या लग्नाचा खर्च पुरा त्यांनी केली नाही.
क्या बात है, वाह, मजा आ गया. दिल दर्या बाकी समुंदर मस्त झक्कास ओरिजिनल.
आलो आलो भाऊ घेऊन घेऊन आलो.
हम्म पण तू तुला फाटी फोडायला येताना तुला सकाळी एक क्वार्टर, दुपारी
दोन तीन बाटल्या लागतात. बघा बघा तुम्हाला पराठा असेल तर बोलवा.
अरे बा बस कुठं निघाला? अरे बा अरे अरे बा अरे बस कुठं निघाला?
नाही ना काय काय
नाही तिकडे ते जाणार नाही, दत्तगुरु आहेत आपलं तिथं. मस्त बरा झाला आला, बरा वाटला. तू फाटी फोडायची राजा. हा फाटी फोडायला एक दिवस होते जास्त, दोन दिवस आलास तरी चालेल. मग आपण सगळी फाटी फोडून टाकू, तू आणि मी, तुझ्या दोन कुऱ्हाडी म्हणजे एक कुऱ्हाड. तू कुऱ्हाड तुझी घेऊन या, माझ्याकडे नाही आहेत बा, नाही तर तू म्हणशील ह्याच्याकडे दे, या कुऱ्हाडी आहेत.
मला माहित नाही.
नाही का
ते नाही खायत.
तुम्ही नाही का खाल्ला म्हणून काय भाकरा देऊ शकत नाही.
संपले.
विकत का नाही?
नाही दादा,
पण पुन्हा आहे ना काय किती फाटकवीन.
अरे पण तुझ्या हो मला मारला का काय? अरे हर्षल बरं बरा झाला आलास तो.
काय बाबा.
मस्त एक झक्कास मध्ये कसा वाटतंय रे गुदा आमचा?
हा काढा काढा काढून अजून काढून घेतला अजून सगळा का.
हा हा.